मित्रांनो, गाडीची टाकी फुल करतोय, तर कितीचं पेट्रोल बस.
मित्रांनो, तर अहमदाबाद आपल्या पुण्यागतच आहे.
मित्रांनो, फायनली आपण गुजरातमधनं राजस्थानमध्ये एंट्री केलेली आहे आणि ही आपल्या ट्रिपमधील तिसरं राज्य आहे.
मित्रांनो, तर ढगात आलंय ढगात. तर एकदम पाऊस, माउंट आबू खाली आलो आणि एकदम पाऊस चालू झाला. असं सगळं आतपर्यंत कपडे खालनं वळणं सगळे ओले झाले आतली. मित्रांनो, तर जोरदार पाऊस चाललाय, इतका भयंकर पाऊस चाललाय ना जोरदार, आणि त्याच्यात गाडी चालवतोय. आज जरा नियोजन फसलंय.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी आहे वडोदरा गुजरातमध्ये. तर आज सकाळी नाही वे जवळपास पावणे पाचलाच उठलो आहे. व्हिडिओ काल रात्री काही एडिट काय जमला नव्हता यूट्यूबचा, त्यामुळे आता एडिट केला सकाळी उठून. तर पाहू शकताय, तुम्हाला बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, नुसता वय बाहेरनं टेंट दाखवतो, आतनं टेंट दाखव. तर मित्रांनो, या अशा प्रकारे टेंट आहे. इथं एक दोरी, ह्याच्यावर तुम्ही टावेल, अंडरवेअर, म्हणजे तुमची काही कपडे ओली असतील ते सुकाई टाकू शकताय. एका साईडला इथं बघा पूर्ण बॅग टाकलेत मी आणि एका साईडला ही स्लिपिंग बॅग आहे आणि इथं झोपतोय मी. उशाला आपलं हे घेतलं होतं, उशी लागतच नाही मला, हे आता एडिट करताना घेतलं होतं. हेल्मेट वगैरे अशा प्रकारे आहे. आणि चार्जिंगचं थांबा, चार्जिंगची व्यवस्था. अरे लई डल का दिसते आणि काही कळा नाही, याची ब्राईटनेस का कमी झाली ती कळा नाही. आणि कुठं नाही लाईट, चार्जिंगची इथं अशी व्यवस्था आहे. पावसात भिजल्यामुळं झालं आहे का काय माहिती. ही तर एक लावला होता चार्जिंगला, ही एक आता इथं ह्याला इन्स्टा थ्री सिक्स्टी लावली, इथं एक पॉवर बँक लावली होती आणि इथं एक लावली होती. आणि काल रात्री ह्या रूममध्ये राहायला सांगितलं होतं त्यांनी, पण मला काही एवढं कम्फर्टेबल वाटलं नाही, त्यामुळं इथं इथंच बाहेर टेंट लावला मी. गाडी पण इथं सेफ होती. इथं काय आत गाड्या फोर व्हीलर यायचे चान्स नव्हते. इथं गेट होतं सेपरेट, ह्यांचं गोडाऊन टाईप आहे. आणि तिकडं मोठ्या ट्रकची लाईन लागली. तसं ट्रे ट्रकच्या लाईनमध्ये तिथं लावणं चुकीचं आहे आपलं, कारण त्यांची पार्किंग असती, एखादं घालायचं चुकून रगील असल्यावर. तर चला, तुम्हाला हे पंप एक नंबर आहे इथं राहण्याची, म्हणजे आंघोळीची वगैरे सोय पण एकदम भारी. ह्याचं लोकेशन कुठं आहे ते मी पंपच्या ओनरलाच विचारून तुम्हाला सांगतो, ओनर नाही मॅनेजरला. मित्रांनो, तर टेंट वगैरे आवडता घेतो, काल पण दाखवलं, आज पण दाखवतोय. चला टाईम लॅप्समध्ये. ओके.
मित्रांनो, आंघोळ वगैरे केली आणि इथं जे चार्जर लावले होते चार्जिंगला ते अं, काढले आणि आता निघतोय. आठ वाजले बरोबर. यूट्यूबचा व्हिडिओ पण अं, आला आठ वाजताच. सकाळी पाच पावणे पाच वाजता उठलेल्याचा फायदा झाला. बरोबर टेंट काढलं, त्यांनी मोटर चालू केली, नाही टेंटवर पाणी आलं असतं. तर चला निघतोय आता इथनं. अं, चलो पेट्रोल वगैरे टाकू इथं. मित्रांनो, तर निघतोय आता. रेनकोट वगैरे बॅगेतच ठेवलंय कारण पाऊस यायचा चान्स नाही वाटत मला, अं, कारण ऊन पडलंय. वाटलं तर काढून लावूया. तर आता इथे एक मित्रांनो, तर निघालोय. ज्या पेट्रोल पंपावर थांबलो होतो तिथंच पेट्रोल टाकतो. भाई कितना है? फुल कर दे भाई. हा फुल. चौऱ्याण्णव रुपयाची पेट्रोल इथं. आपल्यापेक्षा मग दहा रुपये कमी आहे महाराष्ट्रापेक्षा. महाराष्ट्र से दस रुपये कम है इधर पेट्रोल. कितने में होगा फुल भाई? हाँ
कितने लीटर की है टंकी? पाँच सौ उनतीस रुपये का हुआ है. जाने दो और
अभी तो उठो उठो की उठो, बहने दो. मित्रांनो, तो टाकी फुल केली, भरने दो और और भरने दो. बस बस, ओके ओके, हो गई फुल.
बस ओके.
कितना बैठा?
सात सौ सैंतालीस रुपये.
अरे राउंड फिगर तो हो जाता. ठीक है, ऑनलाइन ही करने वाला हूँ मैं.
हाँ कोई बात नहीं, ये रहा स्कैनर.
ओके चला मित्रांनो, पैसे देतो. सातशे सत्तेचाळीस, मग साडेसातशे रुपयात फुल झाली टाकी, आठ लिटर पेट्रोल आला. मित्रांनो, तर अहमदाबाद आपल्या पुण्यागतच आहे. मधनं बस जायला आणि साईडने गाड्या जायला. बस जायच्या ह्याच्यातनंच घातली गाडी. चलो मित्रांनो, तर अहमदाबादमध्ये एक टर्न चुकला त्याला एक चार किलोमीटरचंच यू टर्न घेऊन यायला लागलाय. ब्रिजच्या नदीच्या पलीकडच्या साईडनेच रोड होता आणि मी दोघा जणांची भांडणं चालली होती रोडवरती. पाच बसले म्हणजे पाच पाच चाललो होतो आणि तेवढ्यात मॅपकडं पाहिजे लक्षातच राहिलं नाही. घुसलो ब्रिजवर आणि काय चार किलोमीटर. आता अहमदाबादमध्ये आलोय, साबरमती नदीच्या किनारी. जरा गाडीला रेस्ट द्यायची होती मला. गाडीला रेस्ट नाही वे, अगोदर द्यायची होती, पण काय
पुढं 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 करून नव्वद किलोमीटर चालवली गाडी, थांबवलीच नाही. थांबवली म्हणजे थांबली तरी लगेच एक ते दोन मिनिटात चालू केली. तर आता थांबवतोय जरा इथं. हा ब्रिज आहे, पर्यटनीय स्थळ आहे इथलं. मित्रांनो, तो पाहू शकताय साबरमती नदी आणि तो दिसतोय पूल एकदम असा नाही, त्याला अटल ब्रिज म्हणतात. त्याच्यावर जायसाठी तीस रुपये तिकीट आहे. तर चला बसतो थोडं वेळ, गाडीला आराम देतो आणि मी बी बसतो थोडा वेळ. मित्रांनो, तर थांबलोय, तर थांबल्यावर वेळ टाइमपास काय करायचं म्हणून गहनं दिलेले लाडू, त्यातला लाडू खातो एक दोन लाडू. मित्रांनो, तर नदी किनारी बसून चांगलं वाटलं तसं, एकदम भारी. कारण मागच्या वेळेस पण मी आलो होतो ना, त्यावेळेस थांबलो होतो इथंच. त्यावेळेस आपण इथंच जवळ कापड मार्केट आहे, त्या मार्केटला पण गेलो होतो. म्हणजे होलसेल कापड मार्केट आहे अहमदाबादचं. चला आता जाऊया. मित्रांनो, तर अहमदाबाद सिटीमध्ये सिटीमध्ये थोडं गुगल मॅपवर लक्ष हललं की आपण एखादा चुकीचा टर्न घेतला की परत रिटर्न जायला अवघड होतं. आता पाहू शकताय एकदम रश असणारा हा एरिया आहे, तिथं चुकीचा टर्न घेतला होता मी. आता परत लागलोय रोडला आणि आपल्याला आता जायचं आहे इथनं राजस्थानमध्ये माउंट आबूच्या दिशेने. म्हणजे मी इथनं डायरेक्ट जोधपूर ही लोकेशन टाकली, कारण पुढचा स्टॉप आपला जोधपूर असणार आहे. मित्रांनो, पाऊस चालू झालाय. परत आता अहमदाबादच्या बाहेर निघलो की पाऊस चालू झालाय. रेनकोट वगैरे घालतो, जोरातच चाला पाऊस चांगला. हा हा हा. मित्रांनो, तर रेनकोट वगैरे घातलाय, आता पाऊस यायला लागलाय. आणि काय होतंय, रेनकोट घातला आणि आजचं वातावरण एवढं, आता तुम्हाला आजचं वातावरण काय एवढं पावसाचं वाटत नाहीये, म्हणजे काय असं दो दो येईल. आता थोड्या वेळाने रेनकोट घातलाय आणि थोड्या वेळाने परत गरम व्हायला लागेल, ऊन पडेल पुढे गेलं असं आहे. त्यामुळे रेनकोट घालायचा कटाळा केलता, पण जोरातच यायला लागलं, लगेचच्या लगेच भिजलो मी. ओके चलो मित्रांनो, तर जेवाय थांबलोय. काल पण जेवतानीचा व्हिडिओ काढला होता, पण ती क्लिपच डिलीट झाली. तर बेसिकली काय काय थाळी घेतली, पंजाबी थाळी, पनीरची सब्जी एक दिसते का, पनीरची सब्जी, ही बटाट्याची भाजी दिसती, डाळ, जिरा राईस आणि रोटी, पापड, अशा प्रकारे. अजून एक छाज एक होतं, म्हणजे आपलं दही टाईप दूध, ती मी कॅन्सल केलं, ती काय मी पित नाही, त्यामुळं फक्त एक रोटी एक्स्ट्रा घेतली त्याच्या बदल्यात, असं केलंय. काल पण असंच सेम केलं होतं. तर चला, जास्त महाग नाही आहे, ही दीडशे रुपयाला, दीडशे नाही एकशे तीस रुपयाला थाळी आहे बहुतेक. चला खातो, खाल्ल्यावर सांगतो कसं लागले.
मित्रांनो, तर इथं जेवण केलं हॉटेल ए नाईनमध्ये, तर एकदम भारी होतं. अगोदर एका हॉटेलमध्ये थांबलो होतो, तर तिथं काय केलं, त्याला म्हणलं अरे मला मी ते लस्सी दुधाचे पदार्थ नाही खात, कॅन्सल करून मला रोटी दे एक्स्ट्रा. तर नाही नाही म्हणलं, असं नसतं, तुम्हाला खायचं असलं तर खा, नाही तर नाही. आलो उठून, मग मी पुढं आलो तर त्याच्यावरनं कमी ह्याच्यात पनीरची सब्जी, ते तर मला बटाटा देत होता दीडशे रुपयाला थाळीमध्ये, आणि ह्याने तर पनीरची सब्जी बिब्जी, म्हणजे हे एक नंबर हॉटेल होतं. ते एकशे तीस रुपयात कसलं भारी जेवण होतं आजचा.
मित्रांनो, तर जेवण करून निघालो आणि एकदम जोरदार असा पाऊस यायला लागला आणि त्यामुळं सगळं आपण तर ओकेमध्ये रेनकोट वगैरे घातलेला, मोबाईल पण मॅपवाल्याला कवर घातला होता, पण स्पीड कमी होतं गाडीचं आणि रेनकोटमधनं पाणी येत आत. चला, पाऊसचा वेग वाढतच चाललाय.
मित्रांनो, तर फायनली आज आपल्या चौथ्या दिवशी ट्रिपचे एक हजार किलोमीटर कंप्लीट झालेत. अजून आपण गुजरातमध्येच असतो. एक हजार किलोमीटर कंप्लीट झाले. मित्रांनो, तर ही गाय बघा कशी पावसाळ्यागत. या हंबा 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 हंबा, एकदमच मध्ये पळत सुटली. मित्रांनो, तर आता आम्ही राजस्थान आणि गुजरातच्या बाउंड्रीवर आहे. तर तुम्हाला हे ग्रॅनाइट दिसतात, इथं खूप मोठं ग्रॅनाइटचं म्हणजे मार्केट आहे. जवळपास एक ते दोन किलोमीटर झालं ग्रॅनाइटची दुकानं लागतात. पण हे ग्रॅनाइट तुम्हाला असं दिसतंय, पण हे कशापासून तयार होतं ते मी दाखवतो आता तुम्हाला. अरे इतके मोठे मोठी दगडी आहेत ना, आणि त्याची कटिंग चालू आहे आतमध्ये, हे पाहू शकताय. हे अशी मोठे मोठे दगडी आहेत, त्याच्यापासून कापून ग्रॅनाइट तयार केलं जातं. तिकडं क्रेनच्या साह्याने उचलली जाते दगडी आणि मग बारीक बारीक पीसमध्ये कन्वर्ट केली जातात कापून. हे बघा वेस्टेज निघालेलं आहे. लोकांना वाटतं ग्रॅनाइटचे पीस कसे तयार होतात, तर अशा प्रकारे तयार होतात. पाहू शकता इतकी मोठी मोठी दगडी आल्यात खाणीतनं, ती क्रेनच्या साह्याने आत नेतात कटर मशीनवर आणि कटर मशीनवर कट करून असं आपल्याला ग्रॅनाइट पाहायला भेटतं. एका साईडने पॉलिश केलेलं असतं इथे.
मित्रांनो, हे तुम्हाला माहीत होतं का अगोदर? माहीत असलं तर सांगा, माहीत होतं कमेंट बॉक्समध्ये. आणि खूप मोठं मार्केट आहे, अजून तर राजस्थानमध्ये पोचायचंय, त्याच्या अगोदरच मार्केट लागलं एवढं मोठं. चला
मित्रांनो, तर गुजरातमधनं राजस्थानमध्ये आता प्रवेश करणार आहे. दोनच किलोमीटर बाउंड्री राहिली, तर त्याच्या अगोदर एक पेट्रोल पंप आहे, तर त्या पेट्रोल पंपावर जाऊन पेट्रोल टाकूया.
कारण गुजरातमध्ये चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव रुपये पेट्रोल आहे आणि राजस्थानमध्ये एकशे चार ते एकशे पाच रुपये लिटर पेट्रोल आहे. त्यामुळं इथंच पेट्रोल टाकून घेऊया आणि किती पेट्रोल बसतंय बघूया. सकाळी साडेसातशे रुपये टाकी फुल केली होती आणि आत्तापर्यंत मी किती जेवढं पेट्रोल भरलं असेल तेवढं बसल तेवढंच मी किलोमीटर चालवली असेल गाडी. म्हणजे आज दिवसभरात तेवढं पेट्रोल मी उडवलं असेल. बघूया किती बसतंय petrol.
Make a U-turn, then turn left onto the ramp to National Highway twenty-seven.
चौऱ्याण्णव पॉईंट बहात्तर. भाई, आगे और एक पेट्रोल पंप है क्या गुजरात में? और कितना दूर है राजस्थान बॉर्डर? फुल कर दो. हम्म.
मित्रांनो, तर पेट्रोल फुल करून घेतोय आणि काय झालंय, कॅमेरा जरा पावसाच्या पाण्यात भिजलाय थोडा, त्यामुळं त्याचा व्हॉइस कॅप्चरिंग कॅपॅसिटी कमी झाली. म्हणजे तो जसा हे जा होईल, कोरडा होईल तसं ते परत जागेवर येते. तर पाहू शकताय टाकी फुल करून घेतली. जवळपास आता सहाशे रुपयाचं पेट्रोल बसलं आणि सकाळी साडेसातशेचं पेट्रोल बसलं होतं. असं टोटल आपलं आज दिवसभर साडेतेराशे रुपयाचं पेट्रोल बसलं. तो भाऊ पाचशे ऐंशीचंच बसत होता. भाऊ म्हणला राऊंड फिगर करतो म्हणून सहाशेचं टाकलं. तर चला आता जाऊया आपण राजस्थानच्या दिशेने.
मित्रांनो, तर आज दिवसभरात साडे तेराशे रुपयाचं पेट्रोल टाकलंय. म्हणजे आज दिवसभरात टाकलंय साडे तेराशे, त्यात उद्याचा दिवस बी निघल असं वाटतंय. उद्या परत टाकायला लागेल दोन तीनशे रुपयाचं पेट्रोल, नाही तर उद्याचा दिवस पण निघल तेवढ्यातच. फुल झाली आता, दोन वेळा फुल केली सकाळी.
मित्रांनो, तर अशा प्रकारे राज्य क्रॉसिंगच्या टायमिंगला बॅरिकेड असतात. हे पाहू शकता ह्या साईडला गुजरात पोलीसचं बॅरिकेड आहे आणि ह्याच्यामध्ये थोडा अंतर आहे आणि त्याच्या पलीकडच्या बाजूला राजस्थान पोलीसचा बॅरिकेड आहे. अशा प्रकारे बॉर्डर असते, कुठं अडवलं जात नाही, काय नाही.
मित्रांनो, तर फायनली आपण गुजरातमधनं राजस्थानमध्ये एंट्री केलेली आहे. आपल्या ट्रिपमधील तिसऱ्या राज्यामध्ये एंट्री केलेली आहे आणि दुपारपासून पाऊस आहे भाऊ. वाव, राजस्थानमध्ये आले की डोंगर बिंगर दिसायला लागले. अरे लय लागतंय तोंडाला. चला मित्रांनो, तर राजस्थानमधलं एक पर्यटन स्थळ माउंट आबू चाललोय तिकडं. अं, भारी लय असं मी ऐकलंय.
तर त्यामुळंच मी माउंट आबूच्या दिशेनेच आलो होतो. आणि तरी हायवेपासून ते हायवे जवळपास तीस किलोमीटर वरती आहे. तर वरती चाललोय, पूर्ण डोंगराचा रोड आहे, इतका भारी व्ह्यू आहे ना राजस्थानमध्ये. तुम्हाला ज्या जे कधी आले नाही त्यांना वाटतं फक्त वाळवंटच आहे. अरे वाळवंट नाही, राजस्थान एक नंबर आहे. राजस्थानच्या फक्त एका भागात वाळवंट आहे, बाकी सगळं हिरवगार पाणी बिनी सगळं आहे राजस्थानला. मित्रांनो, तो इतका भारी रोड आहे ना वरती जायचा, वरती म्हणजे वरती जायचा खाली यायचा, एक नंबर भाऊ माउंट आबू. वरती गेल्यावर कळल काय चीज आहे ती. एक नंबर. खूप सारे पर्यटक येतात तिथं, वेगवेगळ्या ठिकाणी व्ह्यू पॉइंट पाहून फोटो काढायला थांबल्यात. मित्रांनो, तो वरती आल्यावर बघा आयला कसलं दुःख आहे, काय समोरचं दिसनाच, इतकं डेंजर दुःख आहे ना. मस्त ठिकाण आहे यार माउंट आबू म्हणजे एक नंबर भाऊ. खाली काय आहे ते पण दिसना आहे, साईडने काय पण दिसना आहे. लय खालनं वरती आलं. आता किती किलोमीटर राहिले? साडेतीन किलोमीटर राहिले फक्त. काय आहे यार हे? ओ हो हो मित्रांनो, तर ढगात आलंय, ढगात. एक नंबर भारी वाटतंय. आपल्या इथं भीमाशंकरला गेल्यावर कसं वातावरण होतंय तसं वातावरण झालंय इथं. अजून लय वरती जायचं, अजून जवळपास आपल्याला अं, किती किलोमीटर जायचे? अजून दहा किलोमीटर, दहा नाही आठ किलोमीटर वरती जायचे अजून. वीर बाबा मंदिर, आ- आ- आबू पर्वत. तर चला जाऊया. मित्रांनो, तर पाहू शकता इथं आबू पर्वत पर आपका हार्दिक स्वागत है. तर इथं बघा निकी झील, अं, गोमुख असे पर्यटन स्थळ आहे चार पाच. गुरु शिखर इथनं अजून अठरा प ह्याच्यावर एक आहे सनसेट पॉइंट. आता काय दिसणार आहे सनसेट आणि बिनसेट इथं. चला, इतकं दुःख म्हणल्यावर ओके बंद करतो. आपल्याला एक व्हिडिओ काढाय पुरतं चार्जिंग पाहिजे. हाँ, होटल नहीं चाहिए भाई, नहीं चाहिए होटल, नहीं नहीं, नीचे जाने वाला हूँ मैं वापस.
हाँ साहब, रूम नहीं चाहिए? खाली घूमना है?
हाँ, वन वे है क्या?
नहीं है, टू व्हीलर के लिए नहीं है, फोर व्हीलर के लिए वन वे.
नहीं, होटल नहीं चाहिए. टू व्हीलर के लिए किधर से जाने का फिर?
मित्रांनो, तर हे खूप मोठं शहर आहे तसं माउंट आबू म्हणून वरती. तर तिथं फिरण्यासारखं लय येतं. म्हणजे बेसिकली मला जसं उटी आहे तमिळनाडूमध्ये किंवा ही दार्जिलिंग आहे ह्याच्यात. हे मोबाईल शॉपिंग, मला एक केबल घ्यायची होती. ह्याच्याकडं इथं केबल घेतोय भाई. ये हाँ हाँ
कोई बात नहीं, और कुछ देखो, इसमें कोई भगवान का भला होगा, चलो कोई बात नहीं।
फास्ट कितने की भाई, कितने की?
आप आप बात कर लो।
हाँ झील झील. मित्रांनो, लय गर्दी का, बेकार गर्दी इथं. तर हे झील झील पशी आलोय मी. झील पण झीलला पार्किंगच नाही कुठं. बघा इथं सगळ्या रेंटवर घेतलेल्या गाड्या आहेत, फिरायला आल्यात मोस्टली लोक. चला कुठं तरी लावू गाडी आणि झील पशी जाऊ. ओके मित्रांनो, तर आलोय माउंट आबूला. तर हे पाहू शकताय, हे निकी झील म्हणून झील आहे, तर तिथं आलोय. लय गर्दी का इथं, लय माणसं आहेत. सगळे पॉइंट तर नाही कव्हर करणार मी, पण आलोय भाऊ. पाहू शकताय पाणी तर एवढं काही क्लिअर स्वच्छ नाहीये, पण लोक घेतात माझ्या. हर हर महादेव मित्रांनो, तर मी करत आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिप. त्यातील दिवस चौथा आहे. तर चौथ्या दिवशी आपण आपल्या ट्रिपमधील तिसऱ्या राज्यामध्ये प्रवेश केला आहे. गुजरातमधनं आपण राजस्थानमध्ये प्रवेश केला आहे. तर तुम्ही पाठीमागं पाहत असताल हे धुकं धुकं काय आहे. तर मित्रांनो, मी राजस्थानमधील एका थंड हवेच्या ठिकाणी आलेलो आहे. त्या ठिकाणाचं नाव आहे माउंट आबू. तर माउंट आबूला आलेलो आहे. हे हे ठिकाण म्हणजे आपलं कसं महाराष्ट्रातलं महाबळेश्वर आहे तसं सेम महाबळेश्वर टाईप आहे. एकदम भारी, म्हणजे इतकं भारी आहे ना, असं राजस्थानामध्ये असल्यागत वाटतच नाहीये. इथनं तीस किलोमीटर खालनं मी जिथं आलो ना तिथं इतकी गरम होत होतं ना, आणि इथं आल्यावर इतकं भारी वाटतंय ना, नादखुळा. त्यातील एक तळ आहे झील, तर तुम्ही पाहू शकता याला निकी झील म्हणून म्हणलं जातंय. तर निकी झील पशी. आणि मित्रांनो, फायनली आज आपण नाही वे आपल्या ट्रिपमधील जवळपास नाही वे आजच आपल्या ट्रिपमधील हजार किलोमीटर पण कंप्लीट झाले आणि बाराशे किलोमीटर पूर्ण झालेत. म्हणजे चार दिवसात आपण बाराशे किलोमीटरचं रनिंग केलंय. हर हर महादेव मित्रांनो, तर आपण करत आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिप, ती पण पॅशन प्रो या गाडीवर. तर आपल्या मी आता इथं आलो होतो माउंट आबूपाशी. तर खाली जाताना एक सायकलवाला मित्र दिसला, त्याला विचारलं तर कुठला, तर तो आपल्या इथला शिर्डीचा आहे. कुठला आहे भाऊ तू?
तर शिर्डी शनी शिंगणापूरचा आहे मित्रांनो. तर मला जवळजवळ अं, एकशे एकवीस दिवस झालेले तर मी बारा ज्योतिर्लिंगची सायकल यात्रा करत आहे. सायकल तर माझी साधी ॲटलस सायकल आहे.
हां
तर आता जवळजवळ मला एकशे एकवीस दिवस झाले, सहा ज्योतिर्लिंग माझे कंप्लीट झालेले आहेत. तर आता माझं माउंट आबू झाल्यानंतर आता माझं केदारनाथला जायचं आहे.
प्लॅन आहे का?
हम्म.
इतके दिवस झालं निघलाय.
हो.
मित्रांनो, तर आता राजस्थानमध्ये तर एकदम पाऊस, माउंट आबू खाली आलो आणि एकदम पाऊस चालू झाला. असं सगळं आतपर्यंत कपडे खालनं वळणं सगळे ओली झाले, आतली पार ओली झाली. तर चला जाऊया आता पेट्रोल पंप शोधूया कुठं राहायची सोय होती त्या हिशोब. चलो मित्रांनो, तर जोरदार पाऊस चाललाय, इतका भयंकर पाऊस चाललाय ना जोरदार, आणि त्याच्यात गाडी चालवतोय. आज जरा नियोजन फसलंय, आज नियोजन फसलंय, आज थांबायचा वेळ हुकून गेला आणि मी दुसरीकडेच फिरत होतो. कसला जोरात आज पाऊस. आता पेट्रोल पंप होते कोण थांबून घेते आपल्या पावसात. बघूया मंदिर वगैरे भेटतंय का कुठं, काय होतंय. दिसतंय का पाऊस तुम्हाला? पण लय पाऊस आहे, चपाचप चपाचप लागतंय. कपडे सगळी ओली झाली, कपडे सगळी ओली झाली, परांड्या पॅन्टी सगळं ओलं झालंय. आता पेट्रोल पंप दिसतो. मित्रांनो, तर फायनली थांबायची व्यवस्था झाली. हे हनुमान मंदिर आहे आणि इथं जे बाबा आहेत, जे पुजारी आहेत, त्यांच्या त्यांनी इथं आता राहण्याची परमिशन दिली. तर गाडी इथंच लावतो. लय भयंकर पाऊस होता, भयंकर म्हणजे लय लय लय. आता दिसतोय का नाही मी काय माहिती तुम्हाला, पण इतका पाऊस होता ना, सगळं चड्डीपासून सगळं ओलं झालं अख्खं. आता सगळंच बदलायला लागेल पहिलं. बघूया पहिलं तर सामान बिमान आत ठेवूया. इथं गाडी लावतो, सामान आत घेतो इथं दरवाजे. मित्रांनो, तर आजची राहण्याची सोय ही हनुमान मंदिर आहे इथं राजस्थानमध्ये, तिथं राहायची झालेली आहे. तर इथं पाहू शकता हा मठ आहे, तर ह्या मठामध्ये झाली आहे आणि सगळी कपडे ओली झाली होती. पण हा यहाँ और गांव का नाम क्या है सर? कोई क्या बुझेला का? तर मित्रांनो, हाँ ओके, हाँ माउंट आबू से ही आया मैं. हर हर महादेव मित्रांनो, तर आता मी राजस्थानमध्ये भुजेला म्हणून गाव आहे तिथं, आणि माउंट आबूला गेलो होतो आपण. तिथनं खाली येताना नाही वे इतका भयंकर असा पाऊस झाला मोठा, त्यात सगळं कपडे ओली झाली, कागद बिगद लावला होता ते बॅगवाले झाले, त्यात पाहू शकताय सगळी कपडे ओली झाली, कपडे बदलली आणि जे स्लिपिंग बॅग पण ओली झाली, टेंटवाला झाला. टेंटचं नाही आहे काही, टेंट तर वॉटरप्रूफ आहे त्यामुळं नाही, पण स्लिपिंग बॅग ओली झाली. आणि आजचा राहण्याची सोय तर मला कुठं कसं आहे, आपण जे मोस्टली पेट्रोल पंप गुरुद्वारा नाही तर मंदिरात राहण्याचा प्रयत्न करतो, तर पेट्रोल पंप कुठं भेटला नाही, त्यामुळं आजचा आपला हनुमान मंदिर होतं तिथंच थांबलोय. ते पाहू शकताय तिकडं हनुमान मंदिर आहे आणि हा मठ आहे. तर ह्या मठामध्ये इथं जे पुजारी आहेत त्यांनी राहण्याची सोय केली. हे पाहू शकता, हे त्यांनी मला खाट वगैरे टाकून दिली आणि झोपा म्हणले निवांत. तर चला झोपतो आता आणि व्हिडिओ वगैरे एडिट करू आणि चार्जिंगला लावू. चार्जिंग पॉईंट बघू द्या मला कुठे.